महिलांना आर्थिक सक्षम बनवण्यासाठी केंद्र शासनाने धाडसी निर्णय घेतलेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सर्व योजना देशाला आत्मनिर्भरतेकडे घेऊन जाणाऱ्या आहेत. शासनाच्या या असंख्य योजनांमुळे प्रत्येकाच्या घरात आर्थिक समृद्धी आली. जिल्ह्याचे दरडोई उत्पन्न गतीने वाढण्यासाठी महिला सक्षम बनली पाहिजे. बचत गटाच्या माध्यमातून उत्पादित केलेल्या मालाला आंतरराष्ट्रीय पातळीवर बाजारपेठ मिळवून देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, असे प्रतिपादन मत्स्योद्योग आणि बंदरे विकास मंत्री तथा पालकमंत्री नितेश राणे यांनी केले. वैभववाडी येथील आत्मनिर्भर भारत संकल्प अभियानांतर्गत मातृशक्ती महिला मेळावा पार पडलाय. या मेळाव्यात नितेश राणे हे बोलत होते. यावेळी नितेश राणे म्हणाले की मोदी साहेबांनी मागील 10 वर्षात घेतलेले निर्णय महिलांना आत्मनिर्भरतेकडे घेऊन जाणारे आहेत. परदेशी वस्तूंवर अवलंबून न राहता देशाला स्वतःच्या ताकदीवर महासत्ता बनवण्याचे स्वप्न नरेंद्र मोदी यांचे आहे. यासाठी केंद्र आणि राज्य शासनाच्या असंख्य योजना तळागाळापर्यंत राबवण्यात येत आहेत. लखपती दीदी, मुख्यमंत्री लाडकी बहीण यांसारख्या असंख्य योजनांचा पुरेपूर फायदा समाजातील महिलांना होतोय. या योजनांमुळे प्रत्येकाच्या घरात आर्थिक समृद्धी आली. या योजना बंद होणार नाही, असा शब्द मुख्यमंत्री फडणवीसांनी दिलाय.
कोणत्या प्रकारची प्रेरणा?
भारताला आत्मनिर्भर बनवणं आणि तो
कृपया पंचायत समितीच्या सर्व कर्मचाऱ्यांना विनंती आहे, हा शासकीय कार्यक्रम आहे, कृपया सगळ्यांना मदत करा, 10 मिनिटात सगळं मोकळा करू.
मार्ग महिलांच्या सशक्तीकरणाच्या माध्यमातून घेऊन पुढे जाणं हाच हेतू आजच्या आत्मनिर्भर भारतच्या वैभववाडी तालुक्याचा होता.
आमचे कार्यकर्ते स्वयंसेवक सगळे करतायत. पंचायत समितीच्या सर्व कर्मचाऱ्यांना विनंती आहे, थोडं सहकार्य करा.
उमेदच्या असंख्य माता भगिनी आज इथे उपस्थित होत्या. त्यांना विविध केंद्र आणि राज्य सरकारच्या आमच्या योजनाच्या संदर्भात आम्ही मार्गदर्शनही केलं. केंद्राच्या लखपती दिदीसारखी लोकप्रिय योजना आहे. राज्य सरकारची आमची मुख्यमंत्री लाडली योजना आणि असंख्य महत्त्वाच्या योजना आहे, ज्या माध्यमातून आमच्या सिंधुदुर्गाचा खऱ्या अर्थाने विकास, उदाहरण आमच्या राणे साहेबांनी या सिंधुदुर्गाचं दरडोई उत्पन्न 4.5 लाखाच्या घरात घेऊन जाण्याची जी संकल्पना मांडली आहे, त्याचा मार्गच महिलांच्या या उद्योजिका बनण्याच्या माध्यमातून पूर्ण होऊ शकतो. म्हणून आमच्या सगळ्यांचा प्रयत्न आहे, जास्तीत जास्त महिलांना जे काही बचत गट आमच्या इथे स्थापन आहे त्यांना योग्य बाजारपेठ मिळवून देणं आणि त्यांच्या माध्यमातून जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करणं हाच आमचा एक छोटासा प्रयत्न.
हिंदी.